आता e आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम शिरसाटांना राजीनामा हा द्यावाच लागेल आता आम्ही जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत शंभर टक्के याच्यामध्ये काळोभेर झाले हे आम्हाला माहिती आणि त्यांच्याकडे कुणी उत्तर दिलं त्यांच्या हिंमतच काही दिवसांपूर्वी शशिकांत शिंदे साहेबांनी एक मोठा मोर्चा काढला होता त्याच्यामध्ये इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचे मुद्दे त्यांनी मांडले त्याच्याच बरोबर शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व इतर मित्र पक्षांच्या पाठिंबाने तर आम्ही मोर्चा मोठा काढणार होतो पावसामुळे तो, तो आम्ही कॅन्सल करून फक्त भेटायला निघालो तरी सुद्धा एवढे लोक इथं आले त्याच्यामध्ये आम्ही जो मुद्दा घेतोय तो म्हणजे बिवळकरांचा मुद्दा घेतोय की जेव्हा सिरसाटन्ना म्हणजे जेव्हा आचारसंहिता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनची लागण्यापूर्वी पंधरा दिवस त्यांना तिथं पद दिलं कशाचं तर सिडकोचं चेअरमन पद दिलं आल्या आल्या बाजा वगैरे आपण सर्वांनी बघितलं असेल हरे हर तूर वगैरे तुरे त्यांना दिले आणि तिथं पहिल्या बैठकीत त्यांनी काय केलं असेल तर बिवलकरांना पाच हजार कोटी रुपयाची जमीन त्या ठिकाणी देऊन टाकली आता ती जमीन त्यांना देण्यासारखी होती का आता अजिबात नाही कारण त्याच्यावर ताबा आणि मालकी ही शासनाची आहे इथं जर आपण बघितलं तर कितीतरी सहा सात महिने झाले इथं भूमिपुत्र हे उपोषण करत आहेत त्यांना तिथे न्याय नाही अनेक वर्षांपासून न्याय नाही आणि इथं बिवलकरांनी फक्त पैसा दाखवला हिरवा रंग पैशाचा दाखवला आणि त्याच्यात तिथं सह्या झाल्या याचा खूप मोठा भ्रष्टाचार झालाय आणि पाच हजार कोटीवर हा भ्रष्टाचार थापेला असं नाही हा पन्नास ते साठ हजार कोटीवर जाईल कारण बिवलकरांची अशी तशी डायरेक्ट नाही सरकारच्या नावी असणारी जमीन ही चार हजार एकरच्या आसपास आहे आणि आकडा जर काढला तर तो खूप मोठा होतो त्यामुळे शिरसाटांना राजीनामा हा द्यावाच लागेल आता आम्ही जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत त्यांना पत्र देणार आहोत आणि आज जर आम्हाला सकारात्मक या सामान्य लोकांच्या बाजूने उत्तर जर नाही मिळालं तर शशिकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गणपती उत्सव तिथं झाल्यानंतर खूप मोठा मोर्चा आम्ही तिथं काढू की शिरसाट असं आम्हालाही कळतंय कारण की ह्याच्यावर आपण बघितलं तर आम्ही पुरावे दिलेत आम्ही पत्रकारांना पुरावे दिले सामाजिक कार्यकर्त्यांना पुरावे दिलेत पण पुरा याच्यावर दिले, अजूनपर्यंत सरकारकडनं उत्तर नाही आलं त्याच्यातच मला असं कळतंय उदय सामंत साहेबांनी उडता उडता एक उत्तर दिलं कागद आम्हाला बघावं लागतील शंभर टक्के याच्यामध्ये बेर झालंय हे आम्हाला माहिती आणि त्यांच्याकडनं कुणी उत्तर दिलं त्यांच्या हिंमतच नाही आम्ही ओपनली चॅलेंज केलं होतं तुमच्यात जर दम असेल तो तुम्ही तिथं दाखवून द्या आणि आमच्या विरोधात नाही तर आम्ही जे मुद्दे मांडले ते खोडण्यासाठी तुम्ही पत्रकार परिषद घ्या पण नाही पण तुम्ही म्हणता ते खरंय आम्हालाही असं कळतंय की वरून सांगण्यात आलंय शिरसाटांना की तू काय बोलू नको बोललाच की आपण अडचणीत येऊ त्यामुळेच कदाचित ते आता बोलत नाही असू शकतो आता पाच हजार कोटी काय सगळेचे सगळे शिरसाटांना मिळालेत असं नाही दहा टक्के तरी काढलं ते पाचशे कोटी असतील कदाचित विट्स होटेल जे छत्रपती संभाजीनगरचे ते कदाचित ते साठ सत्तर कोटीला घ्यायला निघाले होते आणि जमिनी त्यांनी खूप घेतल्या कदाचित हे सिरसाटाने मिळाले असतील घोटाळा म्हणजे सरकारचं नुकसान पाच हजार कोटीचं आणि या सर्व नेत्यांचा फायदा हा पाचशे ते हजार कोटीचा शंभर टक्के तिथे झालाय आणि तोच पैसा हा इलेक्शन मध्ये आमच्या विरोधात लोकशाहीच्या विरोधात तिथे वापरला गेला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका